तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा पोलीस Police raising day निमित्त संगमेश्वर पोलीस ठाणे निमित्त आयोजित भव्य एक दिवसीय कबड्डी स्पर्धा तसेच चित्रकला स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. तसेच वेगवेगळ्या शाळांतील विद्यार्थ्यांनी खूप सुंदर अशी चित्रे काढली होती आणि विजेत्यांना आपले रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री धनंजय कुलकर्णी यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली होती. तसेच संगमेश्वर पोलीस स्टेशनच्या महिला पोलिसांनी उत्कृष्ट अशी रांगोळी देखील काढली होती.
करताना दोन्ही संघ आम्हाला प्रथम ठिकाणी पाहिजे आहात, कारण इथं थोडं वेळेचं बंधन असल्यामुळे तुम्हाला पुकारणी केली जाते. हा तुमच्यासाठी दुसरा पुकार आहे. तर मी विनंती करेन तुम्हाला की तुम्ही लवकरात लवकर. खिलेगा तेरा चेहरा भी, तुझे भी सम्मान मिलेगा, क्रिकेट जितनी पहचान मिलेगी, क्रिकेट जितनी पहचान मिलेगी. पुन्हा एकदा सर्व आलेले प्रतिष्ठित.
चांगले चांगले स्पर्धक, चांगले चांगले खेळाडू या मैदानावर खेळताना आपल्याला निश्चितपणे बघायला मिळणार.
संपन्न होत आहे, उद्घाटन संपन्न होत आहे. पहाटेचा अमृतरूप बहरतो कोकिळीच्या आवाजाने, पहाटेचा अमृतरूप बहरतो कोकिळीच्या आवाजाने आणि कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. फुलघाट सोडल्याने, फुलघाट सोडल्याने कबड्डीच्या स्पर्धेचं उद्घाटन संपन्न हो. मान्यवरांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर विराजमान आहे. यासाठी मी या पोलीस बांधवांना आणि गावच्या सर्व तालुक्यातील पोलीस पाटील बंधू भगिनींना धन्यवाद देतो. आणि थोड्याच वेळात आपण ज्या सामन्याची आपण सलामी देणार आहोत आणि उद्घाटन करणार आहोत, पण शानदार नाणेफेक करून आपण थोड्याच वेळात आपण या स्पर्धेला सुरुवात करतोय. उत्साहित होऊन, प्रोत्साहित होऊन, एक ऊर्जा निर्मिती करून दोन्ही संघ या ग्राउंडवर प्रस्थापित झालेले आहेत. हरहुन्नरी आणि उत्साहाने जोरकसपणे आपण खेळण्याचा प्रयत्न करून मनाशी खूणगाठ बांधलेले दोन्ही बाजूचे खेळाडू तयारीचे दिसतात आणि अशा प्रकारे आणि स्पर्धेला सुरुवात होते.
दोन्ही संघांनी लाईनअप करून घ्यायचं आहे. ते ओळख परेड होणार आहे.
ज्या गावातून पोलीस पाटील बंधू आले असतील त्यांनी ठेवलेल्या खुर्च्या आहेत, त्या खुर्च्यांमध्ये आपण विराजमान व्हायचे आहे. पोलीस पाटील माभळे विरुद्ध साटलेवाडी या दोन्ही संघांचा टॉस सोडून आणि उद्घाटन करून आपण सामन्याला सुरुवात करतोय. साटलेवाडी आणि माभळे जाधववाडी. बघूया आपण, श्रीफळ वाढवून उद्घाटन झालंय आणि आता टॉस सोडून खऱ्या प्रकारचं मार्गदर्शन करून योग्य प्रकारे फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न करतात. थोड्याच वेळात उद्घाटनाचा सामना संपन्न होतोय आणि
ती जबाबदारी असणार आहे ती या खेळाडूची. निदान रेषा पार करतोय. यानंतरचा जो सामना आहे या ठिकाणी या ठिकाणी राधाकृष्ण उदरगोल आणि आई सुधाई मुरगाव हे दोन्ही संघ जर का उपस्थित असतील तर संघ व्यवस्थापकांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि सलामीचा सामना चाललाय. तर वाघजाई माभळे पुन्हा एकदा एक जबरदस्त अँकर होल्ड केला जातोय. निश्चितपणे सौरभ मैदानात येतोय. आता मात्र एक आधारस्तंभ आहे. सौरभ असा खेळाडू आहे की तो कुठल्याही क्षणी खेळाचं चित्र पलटी करणारा खेळाडू आहे, ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत आणि ज्याला उत्कृष्ट कबड्डीपटूचा पुरस्कार मिळालेला आहे असा सौरभ या ठिकाणी स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे. टाइम नियम या ठिकाणी आपल्याला लागू होणार आहे, त्यामुळे आता बोनस ऑफ असणार आहे. प्रो कबड्डीचा तो नियम आहे, पाच किंवा पाच पेक्षा कमी डिफेंडर जर का मैदानात असतील तर चढाईपटूला बोनस गुण मिळत नसतो. दरम्यान खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. स्वतःच्या लेफ्ट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना हा खेळाडू चढाईपटूला सांगितलं तर सहा सहा असं गुणफलक आहे, म्हणजे सामना बरोबरीत आहे पूर्वार्धाला. एक जबरदस्त सामना आहे. माफ करा, सहा सहा असं गुणफलक आहे. निश्चितपणे पुन्हा एकदा खेळाचा माणूस आहे असा खेळाडू. आणि इकडे जर का बघितलं तर सौरभ सुद्धा एक उत्तमरित्या जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करताना बघायला मिळतोय. दरम्यान सौरभ चढाईसाठी येतोय. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे. सौरभला आता माहिती आहे जर का आपण मैदानाच्या बाहेर गेलो तर फायदा होणार आहे प्रतिस्पर्धी संघाला, त्यामुळे आपण मैदानात थांबणं गरजेचं आहे. मध्यंतराला नऊ खेळाचं प्रदर्शन केलेलं आहे.
नक्कीच मी मी तुला मगाच देखील सांगितलं होतं की हा संघ डेलीच्या प्रॅक्टिसमध्ये असलेला संघ आहे की वारंवार देखील मी या ठिकाणी पाहिलं असेल की लिंगायत समाजाचे काही असले खेळाडू असत्या की वा कबड्डीमध्ये त्यांचा दबदबा कायमस्वरूपी या ठिकाणी पाहायला मिळतोय. मी मग तुला म्हटलं होतं की भाऊ लिंगायत यावेळेला मात्र बाहेर जरी बसला असेल तरी त्याचा यावेळेला मात्र संघाच्या कामगिरीवर लक्ष आहे.
मुख्याध्यापक नसतील तर संबंधित गावचे पोलीस पाटील असतील तर त्यांनी त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे त्यावेळेला.
तर थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सन्माननीय धनंजय कुलकर्णी
आपले सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत आपले आदरणीय खाते साहेब त्यांचे चिरंजीव देखील इथे स्थानापन्न झालेले आहेत. आम्ही यांचे स्वागत करत आहोत. सर्व उपस्थित खेळाडू तसेच सर्व सन्माननीय अतिथी व्यासपीठ यांचं शब्दसुमनाने पुन्हा एकदा स्वागत करत आहोत. मित्रांनो, माननीय पोलीस अधीक्षक साहेबांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. त्या स्टेजच्या डाव्या बाजूला सर्व ज्यांना प्रमाणपत्र आणि कबड्डीपटू आलेले आहेत. मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा Police raising day निमित्त संगमेश्वर पोलीस ठाणे आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा यांचं आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व
दाखल आहेत.
हॅलो.
कौल गेला होता मला वाटतं. पोलीस संघाच्या बाजूने प्रथम मैदान स्वीकारले आणि प्रतिस्पर्धी संघाला चढाईसाठी आमंत्रित केलेलं असताना पंचांच्या दिशेने सामना सुरू होतोय. जुगाई संघाकडून पहिलीच सलामीची चढाई घेऊन येतोय आणि तेवढीच कमालीची एमटी रेड आपण पाहतोय त्या ठिकाणी. त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज असेल एक बहारदार चढाई पटू जर्सी क्रमांक बारा. अतिशय धडाकेबाज असे दोन्ही संघ आहेत. जुगाई वर्सेस पोलीस संघ आहे. दोन्ही नामवंत असे संघ आहेत. या ठिकाणी पोलीस संघाचा बहारदार चढाई पटू
गेल्या वर्षी ज्या उमरटवाडी अर्थात राळेवाडी या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या होत्या त्या ठिकाणचा विजेता संघ आहे, म्हणजे त्या ठिकाणचा प्रथम पारितोषिकाचा मान हा या महापुरुष पोलीस स्टेशन संघाला मिळाला होता. त्यामुळे आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. अलगद पकडलाय म्हणजे प्रात्यक्षिक केलेला आहे आणि पहिला गुण पुन्हा एकदा प्राप्त होतोय तो पोलीस स्टेशन संघाच्या गुणसंख्येत. पुन्हा एकदा चार नंबर जर्सी परिधान केलेला. आता सगळे भारतस्थच आहेत, त्यामुळे भारतस्थ शरीर यष्टीचा चढाईपटू आहे. पोलीस म्हणलं की निश्चितपणे भारतस्थ आले, त्यामुळे आता भारतस्थ म्हणायला मला काही गरज नाहीये. एक जबरदस्त
काय बिघडतंय, दमदार असे दोन्ही संघ आहेत. या सुरेखांकित मैदानावर स्वतःला आजमावताना पुन्हा एकदा एमटी रेड आहे. त्या ठिकाणी मात्र प्रचारण केलं जातं. जर्सी क्रमांक आठ.
पोलिसांनी अशी मजबूत केलेली आहे, जबरदस्त अशी पकड या सामन्यात निर्माण केली. मात्र जो प्रतिस्पर्धी संभाजीनगर संगमेश्वर संघ आहे हा सुद्धा संगमेश्वर पंचक्रोशीमध्ये अत्यंत नावाजलेला संघ आहे. बहुतांश ठिकाणी अंत आता मात्र डोअर डायरेक्ट आहे.
थर्ड रेड आहे, बजर झालेला आहे. आता मात्र पोटात गोळा आलेला आहे की मी मैदानात आलो आणि इकडे बजर झालेला आहे. त्यामुळे एखादं गुणांकन प्राप्त करायचं आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जायचंय. बघूया पुन्हा एकदा तीस सेकंदच्या अवधीचं पालन करायचंय. डू ऑर डाय रेड आहे, बजर झालेला आहे, एखादं गुणांकन प्राप्त करायचं आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जायचंय.
मान्यवरांची आपण ज्या अर्थाने खरोखर वाट पाहत होतो ते महान व्यक्तिमत्व आणि रत्नागिरी जिल्ह्याचं संपूर्ण पोलीस नियम कायदा अंमलाशिवाय भीती नाही आरोपीच्या जातीला, नियम कायदा अंमलाशिवाय भीती नाही आरोपीच्या जातीला, कडक शिस्तीच्या धाकाशिवाय झडप नाही पोलीस स्टेशनच्या मातीला, पोलीस स्टेशनच्या मातीला. जनता रक्षक म्हणजे पोलीस कडक नियम, जनता जनता रक्षक म्हणजे पोलीस कडक नियम व नियम बाहेर भल्या भलांना ते नमवता, पण अपघातात प्रसंगी दिसतो माणूस त्यांच्यातील प्रसंगी पाण्याने हे लावते. ज्या मान्यवरांचं आणि प्रमुख पाहुण्यांचं मला सुरुवात करतोय कबड्डीचा स्पर्धा.
एकदा दोन दोन एक दोनचा फुलांग संघ आहे. एक जबरदस्त सामना या ठिकाणी बघायला मिळणार आहे, कारण दोन्ही संघ अत्यंत बलवान संघ आहेत, दोन्ही संघ अतिशय नावाजलेले संघ आहेत. बोनस गुण आहे.
महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ आहे. मित्रांनो, थोडीशी ताकद जरासं टेक्निक यांच्या सहयोगातून आपण नेहमीच बघत असतो. खरं तर कबड्डी म्हटलं तर एक मर्दानी खेळ. या ठिकाणी मात्र सुपर टाकलची नामी संधी होते आणि ती हुकताना आपण बघायला मिळतोय. केवळ तीन डिफेंडर होते. जर या चढाईपटूला जेरबंद केला गेला असता तर दोन गुण मिळू शकले असते, मात्र तशा, तशा प्रकारची संधी देत नाहीये. आणि पुन्हा एकदा फुल हाऊस संघ आहे. ट्रिपल टू सिंगल वनचं क्षेत्ररक्षण सजवलं गेलं या बहारदार चढाईपटूसाठी. बघायचंय कशा प्रकारे खेळ होतोय. माझ्या समवेत आहेत मिलिंद शिंदे.
उत्तुंग कामगिरी आणि उत्तुंग कामगिरीने घेतलीत तुम्ही भरारी, घेतलीत तुम्ही भरारी आणि म्हणून तमाम जनतेचे झाले रक्षणासाठी तैसा असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. देणाऱ्याने देत राहावे, देणाऱ्याने देत राहावे, देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे, मित्र हो हात घ्यावे, हाताचा त्यांचा गुण घ्यावा. अशाच प्रकारची समाजसेवा प्रत्येक माऊलीने आणि प्रत्येक बांधवाने जर केली तर आपल्या पोलीस स्टेशनच काय, प्रत्येक क्षेत्राचा विकास झाला शिवाय राहणार. पण संकेत भुवडजी यांना विनंती करतो की सत्कार स्वीकारल्यानंतर जी जागा आपण दिलेली आहे ती मात्र लवकरात लवकर बक्षीसपत्र करून द्यावी आणि बक्षीसपत्र झाल्यानंतर पुन्हा सन्मान आपण कुलकर्णी साहेबांबरोबर करावा आणि तो घडवून आणावा आणि ते येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सन्मान केल्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारे अजिजा ताईंसारखे आणि पहिला नंबर आहे दोरकडे गोरंबे हायस्कूल. जर मुख्याध्यापक असतील तर पुढे आलात तर बरं होईल.
गार्डियन स्कूलचे मुख्याध्यापक आणि अनुष्का सोलकर यांच्या सलोनी संजय गेले. अतिशय हस्ताक्षर चांगलं, कुठेही खडाखोड नाही. प्रथम क्रमांक दिया. अतिशय मार्मिक आणि सखोल असंख्य पानांचा निबंध लिहिलेला ही मुलगी. पुढचा क्रमांक आहे गणेश शरद वाडकर, पैसा फंड इंग्लिश स्कूल. उत्तेजनार्थ चांगल्या प्रकारचं चित्र काढून मार्मिक सल्ला देण्याचा प्रयत्न केला. तृतीय क्रमांक आलेला आहे, याचा सन्मान होतोय. शिवम सोमनाथ कोष्टी द्वितीय क्रमांक करतो. आपण सन्मान स्वीकारा. प्रथम क्रमांक आलाय, प्रथम क्रमांक आला. साहेब ऍक्टिव्ह मागजन भागातलं पोलीस पाटील म्हणून बघितलं जातं. संस्था स्पर्धेमध्ये जातो, ही छोटी बाब नसे. अतकमकर या कार्यक्रमाच्या निमित्त आपणास मनपूर्वक
सुपूर्द करण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून आमचं एक सर्वांचं कर्तव्य आहे पोलीस दलाचं की लोकांशी जुळलं पाहिजे. आम्ही लोकांची सेवा करतो. जोपर्यंत लोक आपल्याशी संपर्क करत नाहीत किंवा आपल्या जवळ येत नाहीत, आपण त्यांच्यामध्ये जात नाही, तोपर्यंत त्या कामाला अर्थ राहत नाही. आणि त्याचाच भाग म्हणून आपण विविध कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. निश्चितवरती केवढं प्रेम करतात आणि अशा सगळ्या वातावरणामध्ये आपण सर्वजण आनंद घेत आहे कबड्डीचा. मी जास्त वेळ घेणार नाही, पण पुन्हा एकदा मी संगमेश्वरचे इन्स्पेक्टर अमित यादव, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्वांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत की त्यांनी इतका सुंदर कार्यक्रम घडवून आणला. संपूर्ण जिल्ह्याभरातला मोठा कार्यक्रम असं म्हणता येईल, असं वर्णन या कार्यक्रमाचं करता येईल. आणि खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम केला आहे. संगमेश्वर सारख्या गावामध्ये, हे गाव असं आहे खातूसर, ह्या गावाचा कधीही आम्हाला त्रास नसतो. अतिशय शांतताप्रिय लोक, नेहमी मदतीसाठी पुढे येणारे लोक आहेत. हायवे जातो, मुंबई गोवा हायवे, अनेक वेळा अपघात होतात, लोकांना मदत करायची असते, आपल्याकडे वाहतुकीची कोंडी होते. ह्या सगळ्या प्रश्नांवरती आपल्याला खूप सारी मदत इथले नागरिक करत असतात. त्यामुळं जय Maharashtra. Thank you, thank you very much.
Suresh आपल्यावरची तकदीर आहे. धन्यवाद. मध्यंतराला खेळ थांबलाय आणि
कबड्डी स्पर्धा म्हटली, कबड्डी खेळ म्हटला की थोडीशी.
आहे. आकाशने जर का चमकदार कामगिरी केली, त्याच्या साथीदारांनी चमकदार कामगिरी केली तर संभाजीनगर संगमेश्वर संघ सुद्धा या सामन्यात बाजी मारू शकतोय.
घालून ही मंडळी आपलं संरक्षण करत असतात आणि आपला आपली काळजी.
भूमी आहे मित्रांनो, आणि या पवित्र भूमीमध्ये हा अतिशय नेत्रदीपक कामगिरी करण्यासाठी सज्ज झाले आणि पहिल्या सलामीच्या चढाईचा बहुमान जातोय साटलेवाडीचा बहारदार चढाईपटू अर्थात जर्सी क्रमांक दहा मैदानात येतोय. पहिली सलामीची चढाईकडून आक्रमण लावलं जात आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ आहे. आव्हाने प्रति आव्हाने, हल्ले प्रति हल्ले, उत्तर उत्तरे प्रति उत्तरे अशा स्वरूपाने सजलेला कबड्डी खेळ या पोलीस
वर्सेस महापुरुष संगमेश्वर दोन्ही संघाच्या कॅप्टननी तयार राहायचं आहे आपली टीम घेऊन. राधाकृष्ण ओझरखोल वर्सेस महापुरुष संगमेश्वर.
दिव्याने दिवा लावत गेला, दिव्याने दिवा लावत गेला की दिव्यांची एक दीपमाळ तयार होते. फुलाला फुल जोडत गेलं की फुलांचा एक फुलहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत गेला की माणुसकीचं एक सुंदर असं नातं तयार होतं. एक जबरदस्त अशी स्पर्धा या परिसरामध्ये. बोनस पॉईंट, पंचांचा इशारा होता.
तर नक्कीच महापुरुष संघाला थोडीशी या ठिकाणी चांगली कामगिरी करायला लागणार आहे. बघूया स्वतःचा चार खेळाडू मैदान असताना खोलवर चढाई करतो हा खेळाडू अतिशय सुंदर हाताने गडी मारचा प्रयत्न, सुंदरसा खेळ चाललाय. मध्यम तर आपल्या मैदानात सुखरूप परत.
समोर यावेळेला मात्र चांगली कामगिरी करावी लागेल. एखादं गुण आपल्या संघासाठी खातं खोलावं लागेल. त्यामध्ये राधाकृष्ण ओझ ओझरखोल संघासमोर स्थिती असेल, मला समोरच्या संघाची वाट लावावी लागेल तर माझी देखील वाट लागू शकते, ही या ठिकाणी पाहायला मिळते. चार नंबर दर्शक प्रदान केले या रेडरकडे ती क्षमता आहे. यावेळेला मात्र गडी बाद केलाय. चार नंबर जर्सी परिधान केलेला रेड
एक गुण जातो, त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा रेडमार्क करतो. जर्सी क्रमांक आठ ट्रिपल टू सिंगल वन क्षेत्ररक्षण आहे. दोन एक दोन दोन ची व्यूहरचना आहे.
मारली होती. आता हा मात्र एक गुण आहे. ठिकाणी गणेशजी शेलार यांचं आगमन झालेलं आहे. एक वेळ सामना संपेल पण शायऱ्या संपणार नाहीत, कारण शायरीची डायरी त्यांच्या खिशात आहे. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. जबरदस्त सामना आहे, अंतिम सामना आहे. दोन हजार पंचवीस चा मानकरी कुठला संघ होणार आहे थोड्याच वेळात आपल्याला बघायला मिळणार आहे.
एकदम डॉक्टर हे फक्त बायका. त्यानंतरला विश्वनाथ फागे, विश्वनाथ फागे नंतर सतीश पवार, दोन हजार हा विजय मालक, त्यानंतर विनोद बुदर, त्यानंतरला समालोचक यांना देखील पुढे जा म्हणतो, यांना घ्या पुढे. अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाते. तुमचा माईक मी त्यांचे समालोचक सर्वांना विनंती करतो आपण यावं. आमच्या महिला वर्गांना मी विनंती करतो की आपण देखील यावं. पुढे पुढे इकडे त्यांनी देखील पुढे यावं अशी त्यांना विनंती करतो. दाखवलेला आहे सचिन तांबेकर.
ज्याने सर्वांचं स्वागत केलं, सूत्रसंचालन उत्तम प्रकारे केलं, त्या कांबळे सरांचं स्वागत करावं आदरणीय या संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक.